खुद्दक निकायातील थेरी गाथा या काव्यसंग्रहातील ही punnika theri गाथा या व्हिडिओमध्ये आपण पाहू. पुण्णिका ही एका मोलकरीणीची मुलगी होती. ती बुद्धाच्या उपदेशाने भिक्खुनी बनली होती. पहाटेला कुडकुडत नदी स्नान करणाऱ्या एका ब्राह्मणाशी तिचा संवाद झाला होता. ती म्हणते, पापमुक्ती ही बाह्यशुद्धीने होत नाही, ती अंतर्शुद्धीने साधता येते. ती त्या ब्राह्मणाला म्हणते, मी मालकाच्या भीतीने, तो मला रागवेल या भीतीने मी एवढ्या थंडीत पाण्यात उतरून पाणी भरते. हे ब्राह्मणा, तू कुणाला भीतो? कशामुळे तू घाबरतोस आणि या थंड्या पाण्यात एवढ्या पहाटेला उतरतोस? तेव्हा तो ब्राह्मण तिला म्हणतो, हे पुण्णिके, तू सर्व जाणतेस तरी तू मला का विचारतेस? मी इथे आंघोळ केल्याने माझे पूर्वी केलेले पापकर्म धुवून निघतात. पापकर्मापासून मुक्त होण्यासाठी मी नदीवर थंड्या पाण्यात आंघोळ करतो. तेव्हा ती पुण्णिका त्याला म्हणते, कोण आहे तो मूर्ख की त्याने असे सांगितले की या पाण्याने पाप धुतले जाते? पुन्हा ती एक गाथा म्हणते. ती गाथा अशी आहे, सग्ग नून गमिस्संती सब्बे मंडुक कच्छपा नागाच सुसुमाराच येच ये उदके चरा. याचा अर्थ असा आहे, पाण्यात राहणारे जे प्राणी आहेत, जसे कासव आहे, बेडूक आहे, साप आहे, मासे आहेत, अशा प्रकारचे जेवढे जलचर प्राणी आहेत ते तर सतत पाण्यातच राहत असतात आणि त्यामुळे ते स्वर्गाचे अधिकारीच होऊ शकतात. पुन्हा ती म्हणते, जे चोर आहेत, दरोडेखोर आहेत, प्राण्यांना मारणारे आहेत, पापकर्म करणारे जे लोक आहेत ते असे समजतील की जे पापकर्म केले आहेत ते या थंड्या पाण्यात उतरल्यावर सर्वच्या सर्व पाप धुवून निघतील आणि त्याचा रोजच्या रोजच असाच काम चालू राहील. ते असेच पापकर्म करीत राहतील आणि या थंड्या पाण्यात येऊन पाप धुत राहतील. punnika theri त्या ब्राह्मणाला म्हणते की हे ब्राह्मणा, फक्त पाण्यात उतरल्याने पापकर्म धुवून निघत नाही, म्हणून तू या थंड्या पाण्यात उतरू नकोस. रोज रोज थंड्या पाण्याने तुझ्या शरीरावर वाईट परिणाम होईल. तेव्हा हे ब्राह्मणा, तू वाईट कृत्य सोडून दे आणि चांगला मार्ग धर. तू दुःखाला घाबरू नको. तुला ह्या दुःखापासून मुक्ती मिळवायची असेल तर बुद्ध धम्म संघाला शरण जा. आणि ती त्याचे मत परिवर्तन करते.